नमस्कार. Relationship म्हणजे दोन लोकांनी एकमेकांकडे थोडं थोडं येणं. पण खूप वेळा नातं असं बनत नाही, जिथे एक माणूसच सतत ॲडजस्ट करतो, एक माणूसच समजून घेतो, एक माणूसच जास्त देतो, एक माणूसच जास्त काळजी देतो घेतो आणि एक माणूसच पेशन्स ठेवतो आणि दुसरा माणूस फक्त कम्फर्टेबल असतो to enjoy the company, to enjoy the presence, to enjoy the moments आणि आपण त्याला Relationship म्हणतो. One-Sided Adjustment खूप शांतपणे सुरू होतं. पहिल्यांदा वाटतं थोडं ॲडजस्ट केलं तरी चालेल. दुसऱ्यांदा वाटतं त्याची तिची परिस्थिती आहे. तिसऱ्यांदा वाटतं नात्यासाठी हे नॉर्मल आहे. आणि कळतही नाही, पण ॲडजस्टमेंट हळूहळू self-erasure बनतं. तुमच्या गरजा कमी होत जातात, तुमचा आवाज कमी होतो आणि तुमचं अस्तित्व रिलेशनशिपमध्ये हलकं होत जातं. One-Sided Understanding अजून सटल असतं. तुम्ही सतत रिझन देता, तो बिझी आहे, तिला स्ट्रेस आहे, वेळ मिळेल तेव्हा बदलेल, समजून घेणं कधीही चांगलं. आणि पण जेव्हा समजून घेणं फक्त एका बाजूनेच होतं, ते कम्पॅशन राहत नाही, ते सेल्फ निग्लेक्ट बनत जातं. हेल्दी रिलेशनशिपमध्ये अंडरस्टँडिंग टू वे असतं. अनहेल्दी रिलेशनशिपमध्ये अंडरस्टँडिंग एक्सपेक्टेशन्सने बनतं, तूच समजून घे. इथे एक जण समजूतदार आहे तर दुसरा समजून घ्यायला तयार नसतो. Over-Giving आणि over-caring खूप वेळा प्रेम म्हणून डिस्गाईज झालेलं असतं. तुम्ही जास्त देता कारण तुम्हाला नातं वाचवायचं असतं. तुम्ही जास्त काळजी घेता कारण तुम्हाला दूर जाण्याची भीती असते. सायकोलॉजी सांगते, Over-Giving बहुतेक वेळा जनरॉसिटी नसते, ती अँझायटी रिस्पॉन्स असते. मी जास्त दिलं तर मला सोडणार नाही. पण ट्रूथ असं आहे की जिथे तुम्हाला स्वतःला थकवून प्रेम मिळवावं लागतं, तिथे इमोशनल सेफ्टी अजिबात नसते. इमोशनल कनेक्शन बिल्ड होत नाही, ट्रस्ट बिल्ड होत नाही. Over-Giving relationship strengthen करत नाही, ते इम्बॅलन्स नॉर्मलाइज करतं. Over-Giving relationship अजिबात स्ट्रेंथन करत नाही, ते तुमच्या नर्वस सिस्टीममध्ये इम्बॅलन्स आणून सर्व गोष्टी नॉर्मलाइज करतं. One-Sided Patience सगळ्यात डेंजरस असतं, कारण पेशन्स वर्च्यू वाटतं. सोसायटी, फॅमिली, फ्रेंड्स म्हणतात, थोडा वेळ दे, सर्व ठीक होईल.
सगळं लगेच बदलत नाही. नातं म्हणजे पेशन्स, पण पेशन्स जेव्हा एंड डेटशिवाय असतं, जेव्हा बिहेवियर चेंज होत नाही, जेव्हा रिस्पेक्ट वाढत नाही, तेव्हा पेशन्स Relationship वाचवत नाही, ते सेल्फ रिस्पेक्ट हळूहळू कमी करतं. हेल्दी रिलेशनशिपमध्ये पेशन्स दोघांचं असतं, पेशन्स दोघांमध्ये असतं, ॲडजस्टमेंट दोघांची असते, केअर बॅलन्स्ड असते, एफर्ट्स रेसिप्रोकेटेड असतात. अनहेल्दी रिलेशनशिपमध्ये एक माणूस रेग्युलेट करत राहतो, दुसरा माणूस बेनिफिट घेत राहतो, दुसरा माणूस फायदा घेत राहतो. इथे नर्वस सिस्टीमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. वन सायडेड रिलेशनशिपमध्ये देणारा माणूस नेहमी अलर्ट मोडमध्ये राहतो, कॉन्फ्लिक्ट टाळण्यासाठी शांत राहतो, इमोशन्स सप्रेस करतो आणि शांततेसाठी स्वतःला श्रिंक करतो. बाहेरून सगळं शांत दिसतं, पण आतून एक्झॉशन वाढतं. आणि मग एक दिवस असं वाटतं, मी इतकं देऊनही मला एकटं का वाटतं? उत्तर कठीण असतं, पण स्पष्ट असतं. कारण रिलेशनशिपमध्ये दोन लोक होते, पण रिस्पॉन्सिबिलिटी एकाच माणसावर होती, to understand, to adjust, to be mature in that relation. Healthy रिलेशनशिपमध्ये तुम्हाला स्वतःला जस्टिफाय करावं लागत नाही, तुमच्या गरजा जास्त वाटत नाहीत, तुमच्या बाउंड्रीज गिल्ट करत नाहीत, सेल्फ रिस्पेक्ट हा रिलेशनशिपसाठी धोका वाटत नाही. फॅमिली, सोसायटी आणि कंडिशनिंग इथे खूप प्रभावी प्रभाव टाकतात. खूप जणांना शिकवलं जातं, ॲडजस्ट कर, जास्त दे, शांत राहा. पण Relationship सॅक्रिफाईसवर चालत नाही, अटी शर्तींवर चालत नाही, ते शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटीजवर चालतं. सो हा episode breakup, separation, divorce यांबद्दल नाही आहे. हा ब्लेमबद्दलसुद्धा नाही आहे. हा एक ऑनेस्ट प्रश प्रश्न विचारण्यासाठी आहे, मी या नात्यात ग्रो करते का का करतोय का की हळूहळू कमी होत चाललो आहे? कारण लक्षात ठेवा, One-Sided adjustment, one-sided understanding, over giving, over caring, one-sided patience हे Relationship नाही आहे, हे स्वतःला विसरण्याची सवय लावण्याचं साधन आहे. This was just a mindset shift. You just need to make balance in both so that relation can become stronger, wiser, and you will grow into that. Thank you.